आज आपण पाहणार आहोत मॅरेज सीझन अकॉर्डिंग कलेक्शन जे असणार आहे सिल्कमध्ये. प्युअर सिल्कमध्ये तुम्हाला टोटली ब्रॉकेट वर्क म्हणजे जेकार्ड पॅटर्न अवेलेबल होत असते. म्हणजे लग्न सराईच्या सीझनमध्ये ना या टाईपचे जे कन्सेप्ट असतात ना ह्यांची हेवी मार्केटमध्ये डिमांड असते. पूर्ण एम्बोस काम म्हटलं जातं. एम्बोसचं तुम्हाला पूर्ण याच्यात काम मिळणार आहे. छान असा काठ, छान असा बॉर्डर विथ सुंदर डिझाईन तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा पर्णिका इंडियामध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत मॅरेज सीझन अकॉर्डिंग कलेक्शन जे असणार आहे सिल्कमध्ये. सिल्कमध्ये कलेक्शन आहे, पण त्याच्यात काही फॅब्रिक्स ऑप्शन सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे, डिझाईन ऑप्शन सुद्धा दाखवणार आहे आणि सोबत सोबत कलर चार्ट किती आहे तेही दाखवणार आहे. म्हणजे की एक आर्टिकल आपण ओपन करून पाहणार आहोत, पण त्याच्यासोबत किती कलर चार्ट तुम्हाला मिळणार आहे, म्हणजे की किती पीसचा सेट आहे, कलर चार्ट कुठले तेही मी तुम्हाला सोबत दाखवणार आहे. तर चला सुरुवात करूया फर्स्ट आर्टिकल पासून, जी असणार आहे प्युअर सिल्क फॅब्रिक मध्ये. आणि वर्कची गोष्ट करू तर प्युअर सिल्क मध्ये तुम्हाला टोटली ब्रॉकेट वर्क म्हणजे जेकार्ड पॅटर्न अवेलेबल होत असते. म्हणजे कलर चार्ट पाहू शकता, खूप सुंदर आहे. ड्युएल कलर मध्ये तुम्हाला हा पूर्ण कॉन्सेप्ट इथे मिळणार आहे. तर चला पीस ओपन करूया, जेणेकरून ऑल ओव्हर साडीच्या ज्या लुकची कल्पना आहे ना ती आपल्याला यायला हवी. तर मंडळी, हा पीस आपण ओपन करत आहोत. छान असा पदर, तुम्हाला ब्लाऊज पीस प्रॉपर सिक्स थर्टीचा कट आणि बॉर्डर मध्ये छान अशी डिझाईन तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असा हा कन्सेप्ट असणार आहे. आणि ह्याच्यात तुम्हाला मिळणार आहे टोटली सिल्वर जरीचं काम, गोल्डन जरीचं काम, म्हणजे की दोघं जरीचं काम तुम्हाला कॉम्बिनेशन मध्ये मिळणार आहे. जसं की हा सेंटर पार्ट आहे ना, त्याच्यात तुम्ही पाहू शकता सेंटर पॅनल मध्ये तुम्हाला पूर्ण सिल्वर जरीचं काम आहे आणि जो बॉर्डर आहे ना त्याच्यात तुम्हाला मिळते गोल्डन जरीचं. आणि बॉर्डरही तुम्ही पाहू शकता चौडा बॉर्डर तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता पदर सुद्धा खूप छान असा याच्यात तुम्हाला अवेलेबल होतोय. मंडळी, गोष्ट करूया ब्लाऊज पीसची किंवा कटची ना, तर तुम्ही पाहू शकता प्रॉपर कट सोबत तुम्हाला इथे ब्लाऊज पीस मिळत असतं सिक्स थर्टीच्या कट सोबत. आणि तुम्ही पाहू शकता साडीचा कट सिक्स थर्टी असतो बरं मंडळी. आणि तुम्ही पाहू शकता ब्लाऊज पीस ही तुम्हाला प्रॉपर कट सोबत इथे अवेलेबल होत असतं, ज्याच्यात तुम्हाला छान अशी बॉर्डर सुद्धा मिळत असते. आता साडी उलटवून पण दाखवून देते, तुम्ही पाहू शकता टोटली ब्रॉकेटचं काम आहे. असं नाही की फॉईल प्रिंट वगैरेचं टचअप आहे आणि तुम्हाला आम्ही मूर्ख बनवत आहोत किंवा काहीतरी खोटं बोलून आमचा माल तुम्हाला दाखवत आहोत. पूर्ण फॉईल प्रिंटचं टचअप नाही, पूर्ण ब्रॉकेट अकॉर्डिंगच काम तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया कलर चार्टची, तर याला आपण एकदा साईडला करून देऊया.
तुम्ही पाहू शकता छान असे सुंदर सुंदर कलर चार्ट्स म्हणजे तुम्हाला याच्यात मिळणार आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि हा चार पीसचा सेट असणार आहे, जास्त असा मोठा सेटही नाही आणि ब्रॉड बॉर्डर तुम्हाला याच्यात मिळते. आणि लग्न सराईच्या सीझनमध्ये ना या टाईपचे जे कन्सेप्ट असतात ना ह्यांची हेवी मार्केटमध्ये डिमांड असते म्हणजे. तर तुम्हाला जर हे कलेक्शन परचेस करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर चालत आहे, कॉल करून आमच्या ऑनलाईन टीम मेंबर्स बरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला वळूया आता नेक्स्ट कलेक्शनकडे, जे असणार आहे पैठणीचं. तुम्ही पाहू शकता प्युअर सिल्कमध्ये तुम्हाला पैठणी मिळत आहे. आणि कलर चार्टची गोष्ट करतो, खूप छान असा कलर माझ्या हातात आलेला आहे म्हणजे. तर पहिले तर आपण याचा पदर पाहून घेऊया ओपन करून. तुम्ही पाहू शकता खूप छान असा कलर तुम्हाला मिळणार आहे. पदरची डिझाईनची गोष्ट करू तर खूप सुंदर अशी पदरची डिझाईन मिळणार आहे. विथ टसल्स तुम्हाला हा आर्टिकल अवेलेबल होतोय. बॉर्डरची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता बॉर्डर सुद्धा तुम्हाला याच्यात खूप छान असा अवेलेबल होतोय. आता आपण याचं पाहूया hand to hand blouse. Centre panel मध्ये तुम्ही पाहू शकता पूर्ण बुट्यांचा आणि जे एम्बोस डिझाईन असते ना तुम्ही पाहू शकता. हे जे वर्क दिसते ना फॅब्रिक मध्ये जे वर्क आहे ना हे पूर्ण एम्बोस काम म्हटलं जातं. एम्बोसचं तुम्हाला पूर्ण याच्यात काम मिळणार आहे सेंटर पॅनल मध्ये. आणि ब्लाऊज पीसची गोष्ट करू ना म्हणजे हा नेसता भाग आहे, तुम्ही पाहू शकता छान असा ब्लाऊज अगदी पॅटर्न सोबत, म्हणजे तुम्ही पाहू शकता स्लीव्ह पॅटर्न सुद्धा तुम्हाला याच्यात दिसणार आहे. आणि ह्या टाईपचं कलेक्शन तुम्हाला इकडे अवेलेबल होत आहे. गोष्ट करूया कलर चार्टची ना, तर कलर चार्ट ही तितकेच सुंदर आहे जितका सुंदर हा आर्टिकल असणार आहे. तुम्ही पाहू शकता पोपटी कलर आता सध्या ना मार्केटमध्ये भरपूर ट्रेंडमध्ये चालत आहे पोपटी. आणि तुम्ही पाहू शकता या टाईपचे भरपूर व्हरायटीज, भरपूर कलेक्शन्स तुम्हाला मिळणार आहेत. पैठणीमध्ये सुद्धा भरपूर डिझाईन अवेलेबल आहेत, फॅब्रिक ऑप्शन अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल ना तर खूप सुंदर आणि इझी अशी प्रोसिजर असणार आहे. शिवाय मंडळी जर तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल ना तर व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी सुद्धा पर्णिका इंडियामध्ये अवेलेबल आहे. जसं की आमची ऑनलाईन टीम मेंबरशी तुम्ही कॉन्टॅक्ट करतात ना तर तुम्हाला व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करायचं आहे. त्याआधी काय करायचं आहे, व्हॉट्सअपवर तुम्हाला जे फोटोज मिळतात ना त्याच्यातनं तुम्ही सिलेक्शन तुमचं करून घ्यायचं आणि ते सिलेक्शन तुम्हाला व्हिडिओ कॉलवर पाहायचं आहे, म्हणजे तुम्हाला तसल्ली होणार आहे. दुसरं, तुम्ही सीओडी द्वारे सुद्धा माल मागवू शकतात. जर एखाद्याला ट्रस्ट इश्यू असेल की माल बरोबर येतो का नाही, जे आम्ही ऑर्डर केले ते आम्हाला मिळतं का नाही, तर तुम्हाला जर हा ट्रस्ट इश्यू असेल तर तुम्ही सीओडी द्वारे मागवा. थर्टी पर्सेंट पेमेंट अगोदर करायची आहे, उरलेली seventy percent payment parcel receive झाल्यानंतर. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा ऑनलाईन घरी बसल्या बसल्या पर्चेसिंग करू शकता आणि पर्णिका इंडियासोबत जोडू शकता. म्हणजे तर चला आता ओपन करूया हा नेक्स्ट आर्टिकल जो असणार आहे ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये ब्रॉकेट पॅटर्न सोबत, म्हणजे खूप सुंदर असा लुक असणार आहे याचा. आणि गोष्ट करूया जरीची ना, तर ह्याच्यात तुम्हाला मिळणार आहे कोपर जरीचं काम. तुम्ही पाहू शकता छान असा ब्रासो पॅटर्नचा लुक या पूर्ण साडीला येतोय. पदर तुम्ही पाहू शकता हेवी लुक मध्ये हा तुम्हाला पदर मिळणार आहे. आणि गोष्ट करूया काटाची किंवा बॉर्डरची, तर मंडळी तुम्ही पाहू शकता छान असा काट, छान असा बॉर्डर विथ सुंदर डिझाईन तुम्हाला इकडे अवेलेबल होणार आहे. हँड टू हँड याचा ब्लाऊज पीसही पाहून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन सोबत हेवी ब्रॉकेटचं ब्लाऊज तुम्हाला मिळते आणि तेही अगदी प्रॉपर कट सोबत. म्हणजे अगदी हेल्दीतला हेल्दी कस्टमर पण विचार करत असेल ना की ऑफिसमध्ये मला ब्लाऊज शिवायचं, माझं स्टिच करायचंय, तोही करू शकतो.
तर वळूया आता कलर चार्ट्सकडे, कारण ह्याच्यात तुम्हाला सगळे लाईट डस्टी कलर चार्ट मिळणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता, छान असे कलर चार्ट तुम्हाला याच्यात अवेलेबल होणार आहे. हे सर्व आर्टिकल्स तुम्ही व्हिडिओ कॉलवरही पाहू शकता मंडळी आणि तिथनं सिलेक्शन करू शकता. आणि तुम्हाला parnika india बेस्ट क्वालिटी सोबत प्रॉपर फॅक्टरी रेटमध्ये हे सर्व व्हरायटीज प्रोव्हाइडेड करत आहे, जेणेकरून जर तुमचा बिझनेस करायचा विचार असेल ना, तर तुम्ही त्याच्यात चांगल्यापैकी प्रॉफिट आहे ना तो कमवू शकता. बाकी कलेक्शन भरपूर आहे. व्हिडिओमध्ये टायमिंग लिमिट असल्या कारणाने सर्व कलेक्शन मी तुम्हाला दाखवू शकत नाही. म्हणजे जाता जाता हा शेवटचा जो काढलेला होता मी कलेक्शन, तो मी तुम्हाला असंच दाखवून देते विदाऊट साडी ओपन. तुम्ही याचे स्क्रीनशॉट घेऊ शकता, डिटेल तुम्ही आमची ऑनलाईन टीम मेंबरकडनं घेऊ शकता. बाकी जर व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड्रेसही मेन्शन आहे, तुम्ही डायरेक्ट सुरतला या, व्हिजिट करा parnika india.